तो 14 फेब्रुवारीपर्यंत आहे. आता रक्षा सुरक्षा अभियान हा दरवर्षी का राबवला जातो, त्याचं कारण काय, बरोबर आहे ना? त्याचं कारण असं की दरवर्षी पाहिलं तर आपल्याकडे जे लाखोच्या संख्येने ॲक्सिडेंट होतात त्याच्यामध्ये मॅक्झिमम लोक हे मृत्युमुखी पडतात, काही इंज्युअर्ड होतात, बरोबर आहे ना? आणि ते का होतात, तर त्याची कारणं काय, तर ट्रॅफिकचे म्हणजे वाहतुकीचे नियम न पाळण्यामुळे ते ॲक्सिडेंट होतात. प्रत्येक ॲक्सिडेंटचा ज्या वेळेला आपण कारणे मीमांसा करतो त्याच्यानंतर आपल्याला काही कारणं कळतात की बाबा असा ॲक्सिडेंट असा असा झाला, ओव्हर स्पीडिंग. मॅक्झिमम जे ॲक्सिडेंट होतात त्याचं कारण असतं ओव्हर स्पीडिंग. हायवेला जे ॲक्सिडेंट होतात म्हणजे अतिवेग. त्याच्यानंतर दुसरा असतो तो मद्यपान प्राशन, हे असतं कारण. आणि तिसरा असतो तो टेक्निकल, म्हणजे तुमचा गेअर फेल झाला, तुमचा दुसरे काय टायर फुटला, हे झाला, हे अशा प्रकारे हे तीन मुख्य प्रमुख कारणं असतात, कळलं ना?
टायर फुटला.
तर आता हे तुम्हाला सगळ्यांना ट्रॅफिकचे नियम माहिती आहेत, माहिती आहेत ना? तर त्या ट्रॅफिकच्या नियमांचं जर पालन केलं आपण, कधी कधी आपण हायवेनी गाडी चालवत असतो, सुसाट वेगाने गाडी चालवत असतो आणि आपली चुकी नसते, समोरून एखादी गाडी रॉंग साईडने येते आणि डॅश करते. तेच जर तुम्ही कॉशियस असाल, तुमचा स्पीड कंट्रोलमध्ये असेल तर तुम्ही वाचू शकता की नाही? त्याच्यात तुमची पण चुकी आहे की नाही? दुसरे ॲक्सिडेंट जे होतात की टेक्निकल ह्याच्यामुळे, आपण आता प्रत्येक जण आपलं प्रत्येकाच्या शरीराची काळजी घेतो. रोज आपण बरोबर सकाळी नाश्ता करतो, दुपारी जेवतो, संध्याकाळी चहा पितो, डिनर करतो. काही लोक मध्ये मध्ये डिझेल पण भरतात, पेट्रोल पण भरतात, बरोबर आहे ना? तर ह्या काही गोष्टी आहेत, कशा आपल्या शरीरासाठी करतो तसं आपल्या गाडीसाठी आपण हे करतो का सांगा? करता का तुम्ही? नाही करत. मी सांगतो 1 ते 2% लोक असतात ते गाडीला नियमित आपल्या चेकिंग करतात. ज्यावेळेला आपण लॉंग ड्राईव्हला जातो त्यावेळेला आपल्याला गाडी चेकिंग करायला पाहिजे की नाही? गाडीमध्ये ऑइल वगैरे आहे की नाही, इंजिन ऑइल की नाही, ब्रेक ऑइल आहे की नाही, गाडीमध्ये टायर व्यवस्थित आहेत की नाही. टायर तो पूर्ण गोटा होत नाही तोपर्यंत आपण वापरत असतो, त्याला वापरतो की नाही? आणि त्याच्यामुळे काय एखाद्या वेळेला असं पाणी कुठे कुठे ऑइल पडलेला स्पीड होते आणि ॲक्सिडेंट होतो, त्याला कारण कोण, आपणच ना. तर ह्या सगळ्या ज्या आहेत त्याला जर आपण वेळीच आपण जसं गाडीचं व्यवस्थित हे केलं तर आपल्याला ते त्रास होणार नाही. दुसरं, आपण एवढे पैसे कमवतो, किती जणांनी ह्याच्यामध्ये इन्शुरन्स काढलाय सांगा मला? बघा, गाडीचा नाही, स्वतःचा काढलाय का? हे बघा, 1 2 3 4 5 6 7, 7 लोकांनी फक्त स्वतःचा इन्शुरन्स काढलेला आहे. ॲक्सिडेंटल जो इन्शुरन्स असतो तो काढायला पाहिजे की नाही? मी कुठल्या कंपनीचा प्रचार करायला आलेला नाहीये, मी बेसिक गोष्टी सांगायला आलोय, कळलं ना?
नाही, बरोबर.
तर तुम्ही प्रत्येकाने तो इन्शुरन्स किती असतो हप्ता वर्षाला, जो आता लाईफ इन्शुरन्स LICचा जो हप्ता आहे तो खूप म्हणजे खूप 2700 की 4000 काहीतरी आहे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे ना? त्याच्यामध्ये तुमचा ॲक्सिडेंट झाला, तुम्हाला कुठली डिसॅबिलिटी आली, म्हणजे तुम्ही अपंगत्व आलं किंवा काय झालं, तर तुम्हाला काहीतरी मला वाटते 15 लाखाचं काहीतरी इन्शुरन्स कव्हर आहे, है ना? तर ह्या गोष्टी करायला पाहिजेत की नाही? तिसरं मद्यप्राशन. आता ह्याच्यामध्ये किती करतात मला माहीत नाही, चेहऱ्यावरून मी ओळखू शकतो, पण ते जर बोललो की तुम्ही पिता तर त्यांना राग येईल, है ना? है ना? तर मद्यप्राशन करतात. तर मद्यप्राशन गाडी चालवताना करणं हा कायद्याने गुन्हा आहे की नाही? छोट्या छोट्या बेसिक जर गोष्टी आपण पाळल्या तर ॲक्सिडेंट होईल का? नाही होणार की नाही? मग ह्याला जबाबदार कोण? आपण प्रत्येकजण असतो की नाही? कधी कधी ॲक्सिडेंट का होतात? घरचं टेन्शन, घरातून रागाने निघालं, बायकोशी भांडण झालेलं असतं, मुलाला कमी पर्सेंटेज मिळाले असतात ते टेन्शन असतं, बाकी काय बायकोने बरोबर जेवण मिळालं असतं म्हणून ताट फेकून आलेला असतो, काय दारू कोण पित असतं, ड्रिंक व्यवस्थित बाकीचं काय केलं नाही म्हणून राग येतो, तो राग त्या गाडीवर निघतो आणि त्या गाडीमध्ये पॅसेंजर असतो, बरोबर आहे ना? घुम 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 इकडून तिकडून आहे ना, आणि ॲक्सिडेंट होतो. मग त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? नियमित व्यायाम, योगा करायला पाहिजे की नाही? हां हां करायला पाहिजे की नाही? या गोष्टी करायला पाहिजेत की नाही? तुम्ही जर नियमित योगा केला, सगळं काय केलं, मेडिटेशन. मेडिटेशन म्हणजे काय? ज्या देवाला तुम्ही मानता त्याची थोडीशी उपासना करायला पाहिजे. हे कुठला रामबाबा, रामदेव बाबा वगैरे असं नाही, पण ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगतो, ते करायला पाहिजे की नाही? तुमचा दिनक्रम कसा पाहिजे? सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत एक दिनक्रम ठरवायला पाहिजे तुम्ही. त्या दिनक्रमाप्रमाणे जर चाललात तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा तुमचा ॲक्सिडेंट होणार नाही. मग हे जर केलं तर तुमच्यामध्ये काय येईल? एक पॉझिटिव्ह एनर्जी येईल, सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. जी नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होईल. हिंदी सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. सकारात्मक ऊर्जा निर्माण झाल्यामुळे काय झालं? तुम्ही खांदे नाही मारणार, बरोबर आहे ना? कारण तुमच्यात पॉझिटिव्ह एनर्जी आहे. अरे हे गलत आहे, हे नाही मी करूंगा, बरोबर आहे ना? तुम्ही खांदे नाही मारणार, तुम्ही बाकीचे वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन नाही करणार, तुम्ही मेंटली फिजिकली फिट आहात, बरोबर आहे ना? तुमचा बिझनेस अजून वाढेल, बिझनेस वाढेल, त्याच्यानंतर तुमची सेव्हिंग वाढेल. तुम्हाला ड्रिंक्सची सवय असेल किंवा इतर दुसरी कुठली सवय, बरोबर आहे ना? आता मी काय ओपनली बोलत नाही, त्या सवया सगळ्या सुटून जातील आणि तुम्ही व्यवस्थित रोडवर काम करा. आणि हे करत असताना वाहतुकीच्या नियमांचं पालन काय आहे, वाहतुकीचे नियम काय आहेत, काय ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे, बरोबर आहे ना? आपले आता तुम्ही सगळे रिक्षा चालवणारे आहात, बरोबर आहे ना? आता मला तुमच्याकडून काय अपेक्षा आहे ते सांगतो. बाकीचे नियम तुम्हाला सर्वांना माहिती आहेत ना? मला तुमच्याकडून काय अपेक्षा आहे? आता आपला जो हा इथला जो परिसर आहे, हा रोड आहे, आता हे पूर्वी गाव होतं माहिती आहे ना? या ठिकाणी ग्रामपंचायत होती माहिती आहे ना तुम्हाला? मग हे गाव होतं इथे या ठिकाणी ग्रामपंचायत, मग ग्रामपंचायतीचे जे रस्ते होते ते रस्त्याची काही जागा वाढलेली आहे का?
नाही.
ती वाढू शकते का?
नाही.
नाही वाढू शकत ना. मग आपण जर वाहतुकीच्या नियमांचं पालन केलं तर आपण व्यवस्थित ट्रॅफिकचं नियमन करू शकतो ना, बरोबर आहे ना?
हो.
तर ह्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे आता ज्या वेळेला